लढाईच लागलेली आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अनेक जण इथं आले, निवडणुका लढायच्या इच्छा आहे. पण मी आज आपल्या सर्वांना शब्द देतो की माझ्यावर तुमचे एवढे उपकार की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला. एक लाख बेचाळीस हजार मताच्या लीडनी मला निवडून दिलं. साधं आहे काही? भलेही लीडला आपण महाराष्ट्रात तिसऱ्या नंबरला असू, पण मतं घ्यायला एक नंबरला महाराष्ट्रात आपण एक लाख पंच्याण्णव हजार मतं आपल्याला या ठिकाणी तुमच्या कृपाआशीर्वादाने. एवढा मोठा विजय या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिला, पण हा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता आला नाही. महाराष्ट्रात सत्ता आली. मंत्री म्हणून शपथ घेतली, मिळालेल्या त्या मंत्री पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही. जी संकट चालू झाली ही निर्मित संकट आहे, अचानक आलेली संकट आहे आणि घडवून आणलेली संकट आहे. आणि घडवून आणलेल्या संकटामधून बाहेर पडायचं काम फार अवघड असतं. मला आठवतं, सलग अडीचशे दिवस एका घटनेचा, ज्यात माझा काही अर्थार्थी संबंध नाही, अडीचशे दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं.
मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो. मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही. पण त्या अडीचशे दिवसात दोनदा मरता मरता वाचलो. दोन वेळेस मेंदूच्या अटॅक. शेवटी आज मी तुमच्यासमोर आहे. हे.